देहेण येथे वृक्षदिंडी काढून उत्साहात कृषी दिन साजरा. ग्रुप ग्रामपंचायत देहेण, सुकोंडी, बोरथळ व दापोली कोकण कृषी विद्यापीठाच्या कृषी भूमिकन्या गटाच्या विद्यार्थिनींनी कृषी दिनानिमित्त ग्रामीण जनजागृती कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करून कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात देहेण, सुकोंडी, बोरथळ ग्रामपंचायत अंगणवाडी सेविका व जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विद्यार्थिनींनी लेझीम खेळत कार्यक्रमाची शोभा वाढवली. गावातील विद्यार्थ्यांनी शेतकरी जगला तर शेत पिकेल असे फलक दर्शवून जनजागृती केली. कार्यक्रमाची सुरुवात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना अभिवादन करून झाली. विद्यार्थ्यांनी आजचा शेतकरी या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी देहेण गावच्या सरपंच ममता तांबे, सुकोंडी व बोरथळ गावचे सरपंच रमेश हुमणे, पोलीस पाटील वैभव भागवत, चव्हाण सर, कड सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शेतकऱ्यांच्या तीन पिढ्यांची वेशभूषा शेतकऱ्यांनी तसंच विद्यार्थ्यांनी धारण केली होती. या कार्यक्रमासाठी एकशे वीस शेतकरी, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झाडे लावा झाडे जगवा अशी घोषवाक्य यावेळी दिली जात होती. यावेळी गावात सार्वजनिक ठिकाणी आवळा, पेरू, जांभूळ, शिवण, बांबू आणि खैर या पिकांच्या एकूण शंभर रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता रावेचे केंद्रप्रमुख डॉक्टर जगदीश कदम, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण झगडे, डॉक्टर मंदारपुरी, डॉक्टर आशिष शिगवण यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.